हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा सकाळी सकाळी सगळं काम आवरले पटपट पटपट. आणि बघा आता आमच्यात आज कशाचा बेत आहे, तर इडली करायचा बेत आहे मस्त छानपैकी. ह्या इडल्या बघा एकच भांडं लावून झालं. आणि हे बघा सांबर केलंय मस्त असं, किती छान तरी आली मस्त छानपैकी. त्यानंतर इथं बघा ह्याच्यात चटणी केलेली आहे छान मस्त असा तडका देऊन. आणि इथं बघा हे इडलीचं पीठ आहे, ह्याच्यात आम्ही जिरे मिरची थोडंसं कोथिंबीर वगैरे मिक्स कर बारीक करून घातलेलं आहे, कारण हे आम्हाला अंगणवाडीच्या शाळेत न्यायच्यात इडल्या मुलांना खायला, की मुलं असं चटणी वगैरे खात नाहीत, त्याच्यामुळं मग हे असं सगळं मिक्स केलं की चवीला पण छान लागते इडली. आणि हे इकडं आपलं साधं पीठ होतं बघा, हे साधं इडलीचं पीठ आपलं भिजवलेलं आपण बारीक केलेलं. त्यानंतर इकडं बघा ह्या वड्या तळल्यात छानपैकी मस्त अशा. काय काय खायचं आज सगळे मेनूच आहेत, मेनू म्हणजे आज नवीन नवीनच पदार्थ आहेत सगळे. बघा कशा मस्त अशा फुगल्यात इडल्या छानपैकी. तर अजून होत आहेत त्या, आता मगाशी तर लावलं होतं भांडं मी ते. आणि आमच्या चिवताईने पण खाल्ली बघा इडली, आहे का नाही चिवताई? आमची चिवताई फोन बघत बघत इडली खाती बघा. हो का इकडे बघ चिव, चिव काय करते ग तू? आ तर बघा आली इकडं ते आपलं मधल्या खोलीत, तिकडं हवा नाही लागत गरम गरम, त्याच्यामुळं मग फॅन खाली येऊन जेवत बसते ती. हातात घेऊन आली, म्हणली मला नको चटणी वगैरे काय काय नको ना चिव तुला, नुसती इडली आवडते तुला. आणू का अजून एक आणू का? एवढी संपव हातातली मग देते. तर बघा चालली प्रत्येकाची कामाची पळापळ आपली मस्त मध्ये. इकडे बघा आमच्या चिनी गुलाबाची फुलं किती भारी उमलल्यात. रोज नवनवीन प्रकारची फुलं उमलतात, तेवढीच फुलं असतात रोज. एक दिवशी कोंब असतात की दुसऱ्या दिवशी लगेच तेवढीच फुलं उगवत. आणि हे बघा आमचं गुलाबाचं झाड मस्त असं पूर्ण सुकून गेलं होतं बघा ते, त्याला छानपैकी माती टाकली मस्त अशी काळी माती की सगळं फुटलंय. हो का, हे बघू शकता तुम्ही, सगळं छानपैकी फुटलं आणि त्याला गुलाब केशरी कलरचं गुलाब आलंय बघा, किती भारी वाटतं ते. अजून पूर्ण उमललेलं नाहीये तरी पण किती मस्त दिसतंय बघा ते. पलीकडच्या साईडला एक गुलाबाचं झाड आहे बघा तिथं. हे आमचं प्राजक्ताचं झाड काय, त्याचा असं मस्त छानपैकी सडा पडतो सगळा खाली. आम्ही तुळशी वृंदावनमध्ये तुळशीचं रोपटं पण लावले बघा आता मस्त.
तर बघा मस्त असं वातावरण झालंय सकाळी सकाळी छानपैकी. चाललेत आपली आपली कामं. तिकडे मामी आहेत खाली, गुरांना पाणी पाजतायत. तर बघा चालू दे चाललेत सगळ्यांची कामं. काय करायचं आता, सकाळचं म्हणलं की कामाची गडबड असते सगळ्यांची. चिऊला शाळेत न्यायचं म्हणून मामी आवरतात पटपट, जातात चिऊ बरोबर शाळेत बसायला. तिला काय अजून डब्याचं वगैरे कळत नाही उघडायचं, हे सगळ्या ह्याच्यात सांडून देते म्हणून आपलं जाऊन बसतात. ती जाते आतमध्ये पण ह्या बाहेर बसतात. मग जेवायच्या सुट्टीत हे तिला द्यायचा डबा हे उघडून मग खाते हाताने बरोबर ती. तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण या इडली खायला, तुम्हाला पण इडली देते बघा, नाहीतर परत तुम्ही पण म्हणसाल नुसतेच इडल्या दाखवले आणि इडली खायलाच बोलवलं नाही. तर बघा या तुम्ही पण इडली खायला. चालू आहेत कुकर अजून, भरपूर पीठ आहे अजून. तर बघा चला बाय.